करायचीच इच्छा असेल त्या अनुष्ठानापासून अनुष्ठानाची सुरुवात व्हावं म्हणून पहिलं ते 3.5 दिवसाचं अनुष्ठान, नंतरचं अनुष्ठान सटाण्याचं, आणि त्यानंतर मात्र आपल्या शिंगव्याचं. आणि शिंगव्याच्या अनुष्ठानानंतर मात्र आपल्याला एक भव्य दिव्य मात्र आपलं इथलं अनुष्ठान आहे. ही पण मात्र पत्रिका आलेली आहे, ही पत्रिका आहे. याच्यासाठी मात्र 15 दिवसाचा कार्यक्रम भागवत कथा 30 मार्चपासून मात्र सुरुवात होते. तर 30 मार्चपासून तर 5 एप्रिलपर्यंत, 5 एप्रिल म्हणजे हनुमान जयंतीपर्यंत या कार्यक्रमासाठी पण अशा पद्धतीनं ज्यांनाही मात्र अन्नदानाची सेवा याची असेल ते मात्र अन्नदानाची सेवा घेऊ शकते. काही काही गावांची सेवा आहे. आणि 25 पावतीचं पुस्तक आहे अन्नदानाच्या सेवेसाठी, 25 पावतीचं पुस्तक आहे. जशी जशी इच्छा असेल, 1 रुपया जरी दिला तरी तुमचा 1 रुपया त्या ठिकाणी लागावं असं नाही. तुमचे 10 रुपये आमच्या काही कामाचे नाही, आमच्या शरीरात 10 उत्पन्न करतील, पण तुमचा 1 रुपया 1 लाखाचा आहे. तुम्ही पुस्तक नेलं आणि कोरं आणून दिलं, पुस्तक नेलं आणि कोरं आणून दिलं तरी तुमच्यावरती नाक डोळे मोडणार नाही, तरी तुमच्यावरती नाराज होणार नाही. फक्त मात्र एक प्रत्येकाकडून हा भगव्या कपड्याचा धर्म आहे. तुमच्या कष्टातून प्रयत्नातून जे दुःखात त्या प्रसंगात तुम्ही खर्च करते ना, ती रक्कम पुन्हा येणार नाही. ती मौज मजा करण्यात जे खर्च करते ती रक्कम पुन्हा येणार नाही, पण दान धर्मात जे खर्च करणार ते पुन्हा येणार, कोणत्या ना कोणत्या रूपात मात्र तुम्हाला येणार, आणि त्याचा अनुभव येतो. म्हणून मात्र अशा पद्धतीनं आता गेल्या वर्षाच्या कार्यक्रमातून मात्र भरपूर झालं, एवढं मोठं शेड झालं, कार्यक्रमातूनच झालं ते, एवढं मोठं शेड झालं, पाठीमागचं ते झालं. शिंगव्याचा आश्रम सुद्धा मात्र याच कार्यक्रमातून झालं बरं. शिंगव्याचा आश्रम सुद्धा याच कार्यक्रमातून झालं. एवढंच नव्हे तर मध्य प्रदेशमधलं आश्रमाचं सगळं साहित्य ते सुद्धा ह्याच कार्यक्रमातून झालं. आता एक अनुभव आहे मामा, खरोखर मात्र आम्ही एक सांगतो हात जोडून, त्यावेळेस मात्र आपलं ते काम झालं ना, त्या टायमाला आम्ही एवढे पैसे नव्हते नेले बरोबर, पण एवढं काम झालं कसं हेच कळा ना. एवढे पैसे नव्हते नेले तरी सगळ्यांच्या समोर मात्र रोख पैसे दिले पत्र्यावाल्याला, सामानाला रोख पैसे दिले विचारा, नाही तर पैसे एवढे नेलेच नव्हते आम्ही बरोबर. तरी मात्र जवळजवळ 1.5 लाख रुपयाचे तर पत्र्यान त्या पट्ट्यान पुट्ट्यान तेच झाले. त्यानंतर मात्र 20-25 हजाराचा कलर झाला. त्यानंतर म्हणजे एवढं ते सगळं रोख येणार, आपलं काय तिकडं गेलं.
नातं होतं हे, परंतु हे करता करता परमेश्वर हे तुमच्या सेवेतून मात्र सगळं झालं आणि अजूनही काही मात्र होत राहील ते तुमच्या सेवेतूनच. म्हणून ज्यांनाही मात्र अनुष्ठानाला यायचं ना त्यांच्यासाठी मात्र फक्त फी म्हणून नाही, भाडं म्हणून नाही, तर तिथं मात्र फक्त डिझेलचा आणि टोल नाक्याचा खर्च म्हणून गाडी दुसऱ्याची आपल्याली, आपल्या दोन्ही गाड्या नेल्या होत्या, लक्झरी बस आणि ही गाडी नेली होती, जवळजवळ मात्र 48,000 रुपये मात्र डिझेलचा आणि टोल नाक्याचा खर्च आला. या गाडीला टोल नाका नाही लागला, पण त्या गाडीचं डिझेलचं आणि याचं त्याचं कुंभमेळा फिरून आल्यानंतर म्हणून मात्र एवढा खर्च आला. फक्त 3,500 रुपये मात्र फक्त यात्रा म्हणून फक्त तुम्ही याच्यापेक्षा वाढवा दिले तर काही चिंता नाही, आपण तिथंच खर्च करणार आहे. ज्यांची परिस्थिती नाही त्यांच्यासाठी बी मात्र करू काहीतरी, फक्त त्यांची परिस्थिती आहे त्यांनी मात्र आम्हाला मदत करा या पद्धतीनं. म्हणून मात्र आता ज्यांनी ज्यांनी मात्र ज्यांना ज्यांना मात्र पुस्तक घ्यायचं असेल तर त्यांनी मात्र 25 पावतीचं पुस्तक आहे, तर त्यांनी कार्यक्रमाच्या नंतर मात्र घेऊन जायचं. एक दिंडी सोहळ्याची पत्रिका बी आणि ही बी पत्रिका आहे, हिला हे स्टिकर, आणि दिंडी सोहळ्याच्या पत्रिकाला पण स्टिकर पत्रिका आहे, कुठेही आपल्या परिसरामध्ये लटकून द्या. ज्या ज्या परिसरामध्ये दिंडी येणार आहे त्या त्या परिसरातून बाकीला ज्या ज्या परिसरातून मात्र दिंडी सोहळ्यात सहभागी होणार आहे त्यांच्यासाठी मात्र पत्रिका घेऊन जा. आता मात्र ज्यांनी सेवा केली त्यांचे नारळाचा प्रसाद मात्र देणारे, लक्षपूर्वक का ते नारळ फक्त खाली ठेवू नका. आणि सांगितल्याप्रमाणे आता प्रसाद घ्यायला बसलो तरी ते नारळ मांडीवरती ठेवा, मांडीवरती ठेवा. घरी गेल्यानंतर आता नाही बांधता आलं तरी परंतु एका पिशवीमध्ये टाकून कुठंतरी अशा पद्धतीनं टांगून द्या, टांगून द्या. फक्त जमिनीचा स्पर्श होऊ देऊ नका. आणि एखाद्याच बांधता बांधता खाली पडलंच तर थोडंसं पाण्याचा शितोडा टाकून घ्या, त्याच्यासाठी पर्याय सांगून दिला. तर संतू दादा थोडंसं तुमचं मनोगत व्यक्त करा.
हरिओम हरिओम हरिओम. वेळ भरपूर झाला आहे, पण वर्षातून असा कार्यक्रम पहिल्यांदा बाबाजी खरोखर गेले 5 वर्षापासून आपली सेवा दर रविवारी शनिवारी चालू होती. तुम्ही खरोखर मध्ये डोळे भरून बघितलं, शनिवार बंद पडला, बुधवार बंद पडला. कारागिरांनो एकच सांगायचं आहे, कारण सांगू नका. बाबाजींनी सांगितलंय आपल्या शिंगवे आश्रम एक दिवस डोळे भरून सांगितलं आहे का खरोखर कारण सांगू नका. एखादा आजारी पडलं तर आपला 2 नाही 8 दिवस निघून जाता. फक्त रविवार द्या. मी माझ्यावरून सांगतो, माझ्या 2 गाड्या आहे, भाऊ एसटीत गेला तरी 3 दिवसापासून या कार्यक्रमासाठी धावपळ करतो आहे, तरी एक ट्रिप मारतो, जवळच ट्रिप भेटती. तळमळ करा, माझ्यासारखा योग तुमचा पण येईल. बाबाजी असा एक काळ होता, बाबाजी साधनापासून मी गेले 15 वर्षापासून सेवा करतोय बाबाजींची, इतके तळमळीना करतोय. एक काळ असा होता फक्त 150 रुपये गाडी भरायला जायचो आणि बाबाजी ताईं त्या इकडं होत्या, 50 रुपयाचे पेट्रोल आणि 100 रुपये उरायचे, बाजार हाट करायचो. असा माझा एक काळ होता. आज बाबाजींनी 10,000 रुपये रोज मला कमवून दिलं 2 गाड्यातून. खरोखर डोळ्यातून पाणी येतंय. फक्त तळमळीनं करा, कारण सांगू नका. गेली 5 वर्ष आपले काम
किती सांगू मी कोणाला, इच्छा पूर्ण केल्या माझ्या गुरुना. किती सांगू मी कोणाला, इच्छा पूर्ण केल्या माझ्या गुरुना.
किती सांगू
जनार्दन बाबाना माझ्या बाबाना, जनार्दन बाबाना माझ्या सोमेश्वर जीवाना, जीवा शिवाची भेट झाली, आनंद वाटे
मनाला.
किती सांगू
मी कुणाला, इच्छा पूर्ण केल्या माझ्या गुरुना.
एवढा आपण खर्च करतो 80-90 हजार रुपयाचा आजचा कार्यक्रम बाबाजी. खरोखर एक एक फोन एक एक कारागिरी प्रत्येकाने वर्गणी दिली 1500-1500 रुपये, प्रत्येकाने ट्रेसचा खर्च केला. फक्त एवढं सांगतो, फोन आल्यानंतर फक्त कारण सांगू नका. फक्त बाबाजींच्या सेवेसाठी नायगावांचा आश्रम आपल्याला पूर्ण करायचा आहे. शिंगवेचा जवळजवळ बाबाजींसाठी पूर्ण केला आहे, पण फक्त बाबाजी फोन करणार नाही, केला तर कारण सांगू नका. फक्त सेवे रविवार 10 वाजेपासून संध्याकाळपर्यंत वेळ द्या बाबांनो. तुमच्या जीवनामध्ये असा बदल घडल तर माझ्यापेक्षाही 4 पट बदल नाही घडला तर बाबाजी सेवा सोडून देईल, एवढं मी सांगतो, निश्चित सांगतो. फक्त असंच मनात ठेवा का दवाखान्यात जर गेलो तर आपण तर 2 दिवसाच्या 8 दिवस जाता, तर दर रविवारी द्या, नाही जीवनामध्ये बदल घडला तर सोमेश्वर महाराजांचं नाव बदलून ठेवेल मी. खरोखर बाबांनो इतका मोठा अनुभव आहे, इतका मोठा मी देवाला सांगतो की देवा माझ्या जीवनामध्ये तू एवढा बदल घडवलाच कसा? मला एक काळ असं होता का अख्खे गावातले लोक हसत होते.
अहंकाराचे राऊळ होते शरीर सागरात, या जनार्दन नामाने त्यात भरला हो आनंद. अहंकाराचे राऊळ होते शरीर सागरात, जय जनार्दन नामाने त्यात भरिला हो आनंद. भक्ती
सागराचा मळा
भक्ता घरी
मी देवीला
किती सांगू मी कुणाला, इच्छा पूर्ण केल्या माझ्या गुरुना.
म्हणून सांगतो बाबाजी, बाबाजी खरोखर मी माझ्या स्वतःसाठी कधी प्रश्न विचारला नाही, पण आमच्या सेवेकऱ्यासाठी तुमच्याजवळ तक्रार घेऊन आला, तुम्ही परत नाही पाठवलं तर त्यांचे उत्तराचे प्रश्न दिले.
टाळी वाजवा.
दादा किती अर्जंट असू द्या, तुमच्या सेवेकरी भगवा ड्रेस घेण्याचं कारण एकच झालं की बाबाजींना काही काही नवीन सेवेकर ओळखू येत नव्हते. गेले 5 वर्ष भगवा शर्टमुळे बाबाजी कुठेही दिसो. सोमनाथ दादा एका अनागवाड्याला होते शेळी चारीत, तरी सोमनाथ दादाला बाबाजी खिडकीत बघितलं. 8 दिवसांनी सांगितलं, दादा तुम्ही तिथे शेळी चारत होते, आम्ही हात केला पण तुमचं लक्ष होतं त्याच्याकडं. म्हणून सांगतो की या भगव्या शर्टामध्ये इतकी ताकद आहे, कोणत्याही शुभ कार्यात घेऊन जा बाबाजी, माझं काम झालं पाहिजे, ते काम नक्कीच होऊन जाईल. फक्त कारण सांगू नका, डोळे भरून सांगतो बाबाजी समोर, फक्त सेवेला नायगाव असो, शिंगवे असो, कुठेही असो, फक्त तन मन धनाने या बाबांना, तुमच्या बाबाजी नक्की तुमच्या जीवनामध्ये बदल करेल. आजपर्यंत प्रत्येकाच्या सेवेमधून प्रवीण भाऊ, प्रत्येकाच्या सेवेमधून प्रत्येकाच्या घरात ट्रॅक्टर झाला, प्रत्येकाच्या घरात काही ना काही बदल झाला, काही ना काही असे सेवेकरी होते का माझं.
काय करणी हो बाबाजीची व्यसन मुक्ती झाली, काय करणी हो बाबाजीची व्यसन मुक्ती झाली. माता भगली आनंदाने पुन्हा फुगड्या खाली, उद्धरली लाखो कुळे माझ्या बाबाला, उद्धरली लाखो कुळे माझ्या बाबाजी मुळे.
बाबाजी हात जोडून सांगतो, आमच्या सेवेकरी माझी जशी इच्छा पूर्ण केल्या तुम्ही प्रत्येक इच्छा पूर्ण करीत राहिले. फक्त प्रत्येकाच्या सेवेकऱ्या पुढं सगळ्यांची इच्छा पूर्ण हो ही बाबाजीजवळ मी प्रार्थना करतो. फक्त सेवेकरांनो, माझ्या शास्त्रीनगरमध्ये 10 सेवेकरी होते, आज फक्त आम्ही 3-4 जण येतोय. याचं कारण असं आहे की ड्रायव्हर करून दिले त्यांना, बाबाजीने ड्रायव्हर करून दिले. जनार्दन भाऊ होते, एक काळ मेंढ्या ओळत होते, जनार्दन भाऊ वर्षापासून आजच आले फक्त सेवेला. फक्त दादा दर रविवार येत जा, तुमच्या जीवनात नक्कीच बदल होईल, हे मी तुमच्या अंतःकरणापासून सांगतो. फक्त सेवा सोडू नका, फोन आला तर कारण सांगू नका, फक्त एवढंच मी सांगतो बाबाजी समोर. आणि इथून पुढे बाबाजी तुमचा दर रविवारी कार्यक्रम, दर रविवारी सेवा तुमची न चुकता कुठं कुठं तुम्ही आज्ञा करावी. दादा कुठं सेवेला जायचंय, कारागीर दादा योगेश आप्पा पप्पू दादा खरोखर तुम्ही पण बाबाजींना खरोखर खूप सेवा केली मागं, पण इथून पुढे बाबाजींना फक्त सहकार्य करा, आपल्या जीवनात नक्कीच बदल घडेल. फक्त सेवेकऱ्यांचं नारळ घेऊन जा, फक्त एक एक नाव पुकारतो पाटापाटा, या कार्यक्रमाला उशीर होत आहे. सोमनाथ
तर हरिओम. तर तळमळ फक्त एवढीच आहे, आम्ही काही का होईना पण कष्टातून प्रयत्नातून तुमच्या सगळ्यांच्या फक्त आम्ही काय मागं काय म्हणले होते तुम्ही, फक्त तुमची फक्त मटेरियलची साथ राहू द्या, बाकी आमची साथ आहे. फक्त तुम्ही जर करत राहाल एवढं जर उभे केलं तर पुढच्या वर्षापर्यंत काय होऊन जाईल. हे अपूर्ण कामं जर पूर्ण झाले तर तुमचंच नाव निघेल ना. आज मात्र जर समजा परमेश्वर म्हणतं काही सांगायची गरजच नाही, त्याच्याला जेवढं डोळ्यात पाणी आणून मात्र त्यांनी या पद्धतीनं सांगितलं, त्यांचा स्वतःचा अनुभव सांगितला. पण कधी आम्ही म्हणलो ते आले नाही बा, असं कधीच नाही सांगितल्यानंतर ते बाप्पू दादा, आणखीन आपल्याला दिलीप भाऊ, पुन्हा शांताराम भाऊ, हे मात्र कधी कधी असे मात्र कधी हाक मारल्यानंतर लगेच मात्र ते चार जणच कधी कधी दिसले आम्हाला. या पद्धतीने थोडंसं हे आले का नाही ते आले नाही, म्हणून मात्र हप्त्यातून एक दिवस द्यायला तर काही हरकत नाही. आणि त्यामध्ये सगळे दिवस आपले, पण एक दिवस जर आपण जर दिला तर त्या सगळ्या दिवसाची कसर परमेश्वर काढून देईल या पद्धतीने. म्हणून मात्र तळमळीनं आम्ही पण सांगतो का आम्ही मागं पण तेवढून बोललं सांगितलं का बा आता इथून पुढे कोणालाच फोन करणार नाही. आणि फोन करून जर येत नसले तर मग फोन करून काय फायदा आहे, ज्याचा ज्याचा नशिबाचा भाग आहे.
कारण सांगू नका फक्त, फक्त बाबाजींना कारण सांगू नका, सेवा करत राहा करत राहा. 5 वर्ष झाले, 3 वर्षाचं काम बघा आणि 1 वर्षाचं काम बघा किती झालं. म्हणून बाबांना तुमच्या बाबाजींच्या चरणासमोर सांगतो, फक्त सेवेला येत जा. दत्तूभाऊ बिडकरला बी सांगतो, दादा तुझ्याही जीवनामध्ये खूप बदल झाला आहे, फक्त सोडू नका सेवा, फक्त येत चाला. आणि नारळ बोलतो का प्रत्येकाने नारळ घेऊन जा. दादा बोंबले अनकवाडे, दत्तू वाल्मिक कडनोर कुंदलगाव, लाईन लावा आणि इकून चाला, तिकडून या इकून चाला. रामदास भाऊ लक्ष्मण गांगुर्डे कानडगाव, किरण सूर्यभान कलवर दहेगाव, आकाश ज्ञानेश्वर कन्नौर दहेगाव, सुरेश नामदेव जगताप बोयगाव, भागीनाथ दरबाजी जगताप बोयगाव, दत्तू साहेबराव काळे जोंधळवाडी, योगेश वाल्मिक कुनगर दरेल, संदीप निवृत्ती कुनगर दरेल, सुपडू रामभाऊ दळवे जळगाव, अजय त्र्यंबक कलवर दहेगाव, राजाराम संतोष बिडगर कानडगाव, सुनील रंगनाथ टेकनर पिंपराळे, नाना बागाजी हलवर अस्तगाव, देवीदास आयरे निमोर. हे सर्व कारागिर आहे. पण त्याच्यातून एक रविवार असं होतं कधी कधी एक बी कारागीर येत नाही. फक्त सोमनाथ बाबा दत्तू भाऊ हे 4-5 जण राहता, एवढे 17 जण जर आले ना तर आपले एक महिन्यात नायगावचा आश्रम पूर्ण होऊन जाईल. फक्त सहकार्य बाबांना सहकार्य करा, बाबाजी आपल्या सेवेचं फळ देतील. आपले विनामूल्य सेवा आहे, त्या सेवेचं फळ ठेवणार नाही. कुठं कुठं भगवंताच्या कृपेने आपलं नक्कीच कल्याण होईल. त्यांच्या हाताखाली बांधकाम सेवेकरी मंडळ, उमेश कैलास बेंडके इसवळ, गोकुळ भालनवर कुंदलगाव, बाप्पू सूर्यभान कलवर.